Shravan महिना म्हणजे जणू काही वेगवेगळ्या सण उत्सवाची सुरुवातच आणि त्याचबरोबर उपवासही. अशा वेळेस अगदी पटकन होणारं, पोटभरीचं आणि सहज करता येण्याजोगे, विशेष म्हणजे अशी उपवासाची रेसिपी जी घरात सर्वांना आवडेल, तर ती आहे aloo paratha. म्हणजेच उपवास, ब्रेकफास्ट आणि लंच बॉक्स, तुमचे तिघही प्रश्न सुटले बघा, हो की नाही? उपवासाचा aloo paratha करताना पीठ कसं भिजवावं, पराठे कडक किंवा चिवट होऊ नये, पराठा लाटताना तो पोळपाट किंवा लाटण्याला चिटकू नये, तर यासाठी अगदी महत्त्वाच्या टिप्स मी आज सांगणार आहे.
नमस्कार, आस्वाद किचन मराठीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. रेसिपी अगदी छान आहे, तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचा झटपट aloo paratha करण्यासाठी आपण एक वाटी साबुदाणा घेत आहोत. एका पॅनमध्ये साबुदाणा घालून तो तीन मिनिटे मध्यम आचेवर चांगला फुलेपर्यंत खमंग असा भाजून घ्यायचा आहे, पण त्याचा रंग जास्त बदलू द्यायचा नाही. हे पहा, असा छान हलका फुलका साबुदाणा भाजून तयार आहे. तो एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ देऊ. साबुदाणा हा छान थंड झाला आहे बघा. एका मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची एकदम बारीक पावडर करायची आहे. परफेक्ट. साबुदाणा हा कितीही बारीक दळला तरी त्यात थोडेफार जाडकण राहतातच, म्हणून ते पिठीच्या चाळणीने चाळून घेतले की निघून जातात आणि मग जी पिठी मिळते ती अगदी मऊसूत असते. अशी पिठी तयार करून ती एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवली तर ऐन वेळेला उपवासाच्या अशा भरपूर रेसिपीज करता येतात बघा. साबुदाण्याची पावडर तयार आहे. एक इन्स्टंट वाटण मिक्सरमधून काढून घेऊ, जे फक्त हिरव्या मिरचीचं आहे. तुम्हाला मीडियम तिखट हवं असेल तर पाच मिरच्याही पुरेशा आहेत. आणि हो, जर तुम्हाला उपवासाला जिरे, आलं आणि कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही ते या मिरचीसोबत ॲड केलं तरी चालेल. आलू पराठ्यासाठी हे तीन उकडलेले बटाटे घेऊयात, जे एक वाटी साबुदाण्यासाठीही पुरेसे आहेत. बटाट्याचे मध्यम आकाराचे काप करून ते मिक्सरच्या भांड्यात घालून पल्स मोडवर म्हणजेच मिक्सर हे चालू बंद चालू बंद करत फिरवून घेतलं की अगदी फाईन अशी ही बटाट्याची पेस्ट आपल्याला मिळते. बटाटे हे तसे किसूनही घातले जातात, पण यामध्ये बटाट्याचे काही मोठे काप राहण्याची शक्यता असते. म्हणूनच अशा प्रकारे जर पेस्ट केली तर ती अगदी कमी वेळेत आणि परफेक्ट होते, ज्यामुळे पराठा लाटणं अगदी सोपं होतं, तो मध्येच तुटत नाही, छान गोलाकार आणि चवदार बनतो. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे एका भांड्यात ही बटाट्याची पेस्ट, त्यात ही साबुदाण्याची पिठी, चवीनुसार मीठ आणि हिरव्या मिरचीचे वाटण घालून हे सर्व जिन्नस चांगले एकजीव करून पाण्याचा एकही थेंब न घालता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. कारण अगोदरच उकडलेल्या बटाट्यांमध्ये पाण्याचा भरपूर अंश असतो, जो साबुदाण्यात पूर्णपणे शोषला जातो, म्हणूनच पाण्याची गरज पडत नाही. तरीही पीठ पूर्णपणे भिजवल्यानंतर जर गरज वाटली तर पिठाला पाण्याचा हात लावायचा आहे. चपातीसाठी पीठ मळतो ना, अगदी तशीच कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. यात साबुदाण्याची पिठी घातल्यामुळे ती चांगली भिजून फुलून यावी यासाठी पिठावर झाकण ठेवून दहा मिनिटे रेस्टसाठी ठेवूयात. पराठा लाटणं सोपं व्हावं, तो टम्म फुगलेला असावा आणि दीर्घकाळ मौसूत राहण्यासाठी हे गरजेचं आहे. हे पहा, दहा मिनिटे झाली आहेत, पीठ भिजून तयार आहे. पटकन पोळपाट घ्यायचं.
त्यावर एक चमचा तेल घेऊन त्यात हा पिठाचा गोळा ठेवून दोन मिनिटांपर्यंत पुन्हा एकदा चांगलं मळून घेतलं की त्याचे समसमान उंडे तयार करून घ्यायचे आणि मग ते एका भांड्यात ठेवून द्यायचे, म्हणजे ते कोरडे होणार नाहीत. हा पराठा तर अगदी चविष्ट असतोच, पण तो पौष्टिकही असला पाहिजे. यासाठी आपण राजगिऱ्याचं पीठ घेत आहोत. हा आपण पिठाचा उंडा घेतला आहे बघा, तो थापून छान गोल करून घ्यायचा. मग तो राजगिऱ्याच्या पिठामध्ये दोघंही बाजूने चांगला कोट करून मस्त असं कडेकडेने लाटत गेलं की समसमान असा हा पराठा लाटून तयार होतो. हा पराठा तुम्ही अगदी पातळही लाटू शकता, पण तो पराठा आहे म्हणून थोडासा जाड ठेवायचा. अधूनमधून लाटताना राजगिऱ्याचं पीठ वापरलं तरी चालेल. तुमच्या समोरच बघा किती पटकन लाटून तयार झाला आहे हा पराठा. हा असाच भाजायला घेतला ना तरी चालेल, पण हे पराठे छान एकसारखे दिसावेत यासाठी आपण एका डिशच्या साहाय्याने अशा प्रकारे हा पराठा छान गोलाकार कट करून घेणार आहोत आणि हा एक्स्ट्राचा भाग काढून घ्यायचा आहे. हे सर्व काठ एकत्र करून त्याचा उंडा तयार केला तर एक पराठा होतो बरं का त्याचा, म्हणून वाया काहीही जाणार नाही बघा. हे पहा, पराठा हा पोळपाटाला कुठेही चिकटला नाहीये, लाटताना जास्त दाबही द्यावा लागत नाहीये. एकीकडे गॅसवर तवा ठेवला आणि दुसरीकडे लाटत गेलं की पटकन लाटून तयार होतात बघा हे पराठे. सुरुवातीला हाय फ्लेमवर तवा हा चांगला गरम करून त्यावर हा पराठा ठेवून गॅस मध्यम करायचा आणि मग पराठ्याच्या दोघंही बाजू छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. सुरुवातीलाच तूप किंवा तेल लावायचं नाही. आपल्याला टम्म फुगलेला, दीर्घकाळ मऊसूत राहणारा खमंग आणि खरपूस पराठा हवा आहे. त्यासाठी जेव्हा हा पराठा मस्त असा फुगला की त्याला तेल लावून एक मिनिटापर्यंत दोघंही बाजू छान खरपूस भाजून घेतल्या की आपला उपवासाचा aloo paratha तयार. असेच मी इतर पराठे लाटून घेत आहे. चला तर मग उपवासाचा आनंद घेऊयात या चविष्ट आलू पराठ्याने. रेसिपी आवडली ना मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करून आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.